प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला लासलगाव मतदारसंघातील पुढील दिशा ठरवण्यासाठी युवा नेते सचिन आहेर यांनी जनसंवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी या जनसंवाद मेळाव्याला तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर जनतेनं हजेरी लावली. विशेष म्हणजे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जयदत्त होळकरसह महायुतीचे भाजपा आणि शिंदे सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सचिन आहेर यांनी महायुतीतर्फे येवल्यातून उमेदवारी करावी असा आग्रह देखील त्यांनी यावेळी केलाय. कोटमगाव येथील कुलस्वामिनी लान्स येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये तरुण पिढीची अधिक उपस्थिती पाहायला मिळाली. विविध राजकीय नेत्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून हे यावरून स्पष्ट होत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
एक संपूर्ण तालुक्याशी संवाद साधावा, तालुक्याच्या मनामध्ये काय चाललंय, जनतेच्या मनामध्ये काय चाललंय, या भूमिकेतून आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केली. खरं तर मला यायला थोडा उशीर झाला, परंतु ज्यावेळेस या आवारामध्ये या मंगल कार्यालयामध्ये येत होतो त्यावेळेस देवीच्या मंदिरासमोर ज्या काही मोटरसायकल असतील, गाड्या असतील याची गर्दी बघितली. खऱ्या अर्थानं नवरात्र सुरू आहे ते काय अशा पद्धतीची जत्रा त्या ठिकाणी बघितल्यावर मला जाणवलं की निश्चित तालुक्याच्या मनामध्ये एक संतापाची लाट आहे, तालुक्याच्या मनामध्ये एक उद्रेक आहे आणि त्या उद्रेकाला, त्या संतापाला वाचा फोडण्याचं काम सचिन भाऊ तुम्हाला आम्हाला या ठिकाणी भविष्यामध्ये करावं लागणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय गोळा होणं हे चांगल्याच्याने सुद्धा शक्य नाही आहे. मागील काही दिवसापूर्वी आपण या ठिकाणी बघितलं की राज्य स्तरावरचे नेते या ठिकाणी आले, त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले, परंतु त्यांच्याबरोबर साधा एक फॉर्म सुद्धा भरणं अत्यंत मुश्किल होऊन गेलं. परंतु तुमच्या बाबतीत या ठिकाणी जर बघितलं तर मंगल कार्यालयामध्ये जेवढी माणसं होती तेवढीच माणसं रस्त्याने येत होती. हा खऱ्या अर्थाने ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. माझ्या दृष्टिकोनातून तर तालुक्यातील सर्वात श्रीमंत माणूस जर आज कोणी असेल तर सचिन भाऊ तुम्ही आहात. कारण एवढा मोठा जनसमुदाय गोळा होणं हे काही छोटी बाब नाही आहे. खरं तर सचिन हे नावच सर्व आलेलं आहे की सचिन तेंडुलकर आपण बघितलेलं आहे, सचिन पिळगावकर बघितले, जे काही करायचं ते उत्कृष्ट करायचं आणि निश्चितच समाजकारण राजकारण करत असताना तुम्ही जे काही आहे ते चांगलं कराल अशी अपेक्षा या उपस्थित सर्व समाजाच्या वतीने तुमच्याकडे करतो. आपण सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल सचिन भाऊच्या वतीने आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय.
विनंती करतो, जर आपली खरंच इच्छा असेल राजकीय भूमिका घेण्याची, आता इथं अनेक राजकीय मंडळी व्यासपीठावरती बसलेले आहे, समोर देखील आहे, कुठंतरी एक राजकीय भूमिका या ठिकाणी घेण्यासाठी मी आमच्या इथं उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे सुद्धा आहे, गटागटातील पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत. सचिन भाऊ, मी तुम्हाला विनंती करतो की आपली जर खरंच राजकीय इच्छा आणि जर भूमिका जर तुम्हाला व्यक्त करायची असेल तर मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सचिन भाऊ सारखा सामान्य कुटुंबातील पुढे आलेला एक कार्यकर्ता, ज्याला या येवला लासलगाव मतदारसंघातील नेतृत्व करून या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे आणि खऱ्या अर्थाने ही जागा देखील शिवसेनेचीच आहे. आपली जर इच्छा असेल तर नक्कीच आम्ही मुख्यमंत्र्यांना लवकरच भेटून आपल्याला शिवधनुष्य हाती घ्यायला लावेल, एवढं मुख्यमंत्र्यांना आपल्या वतीने विनंती करीन आणि शिवसेनेच्या वतीने आपली उमेदवारी करावी अशी मी या व्यासपीठावरून जाहीर विनंती करतो आणि तुम्हाला राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
सर्व मान्यवर आणि मंचा समोरील सर्व मायबाप बंधू भगिनींनो, या संवाद मेळाव्याला मी सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून उपस्थित होतो, पण इथले जे सूत्रसंचालक आहे त्यांनी काही मला सामान्य म्हणून खाली बसून दिलं नाही. मी सुद्धा भाऊंशी संवाद साधायला आलो होतो एक सामान्य कार्यकर्ता म्हणून. आपल्या सर्वांना माहिती आहे, समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवरायांचे वर्णन केलेलं आहे श्रीमंत योगी म्हणून. त्या वर्णनाप्रमाणे मार्गक्रमण करणारे आपले सचिन भाऊ आणि यांना सर्वजण आपण इथं आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झाला आहात. आणि ह्या जन आशीर्वाद मेळाव्याचं म्हणजे जनसंवाद मेळाव्याचं रूपांतर जन आशीर्वाद मेळाव्यात झालेलं आहे. मला खालून बोलायचं होतं, पण आयोजकांमुळे मला या व्यासपीठावरून बोलावं लागलं. तर मी सचिन भाऊंना संवाद साधण्याची विनंती करणार आहे. भाऊ, गेल्या भरपूर दिवसापासून आम्ही आपल्या मागे लागलो आहोत का आपल्याला एका राजकीय व्यासपीठाची आवश्यकता आहे, पण आजचा हा संवाद मेळावा बघितल्यानंतर आमची ती सर्व कल्पना धूसर झालेली आहे. माननीय सचिन भाऊंना कोणत्याही राजकीय व्यासपीठाची गरज उरलेली नाही असं या संवाद मेळाव्याने सिद्ध केलेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. सर्व वक्ते तर खूप आहेत, बोलणारे खूप आहेत, पण जे मागच्या वक्त्यांनी जे वक्तव्य केलं, कोणी प्रहारच्या वतीने केलं, कोणी इतर पक्षाच्या वतीने केलं, काहींनी सांगितलं बच्चू भाऊ सारखा नेता पाहिजे, त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांना न्याय देणारा नेता पाहिजे. भाऊ, मी म्हणजे राजकीय व्यक्ती असल्यामुळे व्यासपीठावर येत नव्हतो, कारण की या मेळाव्याला राजकीय हे आल्या लागतो, कारण की आल्या आल्या आमच्या पत्रकार बांधवांनी ते फोटो वगैरे टिपून घेतले. तरी मी इथं पुन्हा एकदा भाऊंना विनंती करतो तर सर्वांनी आपलं वर्णन केलं, आपल्या कामाची माहिती दिली, आपल्या सर्व याची पोच पावती दिली, पण मी ह्या व्यासपीठावरून एक सामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्याला विनंती करतो का आपण जर भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन नेतृत्व करण्याची जर इच्छा प्रकट केली तर आम्ही इथं महायुतीचे आमचे सर्वजण सर्वजण उपस्थित आहेत, सर्वांच्या वतीने आम्ही भारतीय जनता पार्टीला विनंती करू का या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघासाठी सचिन भाऊ जर आपल्याबरोबर असेल, ही जागा भाजपाला सोडून सचिन भाऊंना या विधानसभेसह जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी.
हे ह्यो मेळावा असा घेतला का सर्वसामान्य जनतेचं मनातलं काय हे जाणून घेण्यासाठी हा मेळावा घेतला खऱ्या अर्थानं. तर बुवा जनसामान्याच्या मनात काय आणि माझे सगळे मित्र, सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक यांना बोलून आणि यांच्याशी चर्चा करून जर काही पुढचा निर्णय घ्यायचा असला तर यांच्याशी चर्चा करूनच घ्यायचा असं मी ठरवलं होतं. त्याच्यामुळं मी हा मेळावा घेतला.
आता या ठिकाणी काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी होते, त्यांनी तुम्हाला ऑफर दिली त्यांच्या पक्षात येण्याची, तुम्ही ते काय सांगू शकता?
हां हां, जसं हे जनसामान्य बोलावलंय यांच्याशी हितगुज करूनच पुढील निर्णय ठरवला जाईल. यांच्याशी चर्चा करून आणि मगच निर्णय सर्वसामान्यांशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल. असं सर्व सहकारी मित्रांचं, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊनच पुढचा निर्णय घेईन.
आज
तुम्हाला शिंदे गटाने आमंत्रित केलं आहे, भारतीय जनता पार्टीने पण आमंत्रित केलेलं आहे, अजून इतर पक्ष पण आमंत्रित करतील तुम्हाला, तर तुमची भूमिका पुढची कशी असणार?
योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ. जो काही असेल तो योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ.
गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षण प्रश्नावरती जे काही आंदोलन पेटलेलं आहे त्या आंदोलनामध्ये आपण एक सक्रिय भूमिका घेतली आहे आणि 20 तारखेला जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करताना आता विधानसभेचे गणित मांडू अशा शब्दांमध्ये एक सूचक विधान केलंय. त्या दृष्टीने आपल्याला काही पाटलांकडून काही शब्द मिळाला आहे किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालंय का?
नाही, अजून तर.